श्री नवनाथ कथासार अध्याय 20वा मैनाकिनीचा पूर्ववृत्तांत. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्र निघून जाताच गोरक्षांचा निरोप घेऊन मारुतीही अदृश्य झाले. त्या समयी आपण वचनमुग्ध झालेलो आहोत, तरी मैनाकिनीला पुढील प्रसंगाची पूर्वसूचना द्यावी असा विचार करून ते शृंगमुरुडास गेले. तेथे लघुरूप धारण करून तिच्या शयनकक्षात प्रवेशले आणि तिला हळू चालून जागे केले. त्यांना पाहताच तिने आदराने त्यांना नमस्कार केला. श्री राज्याच्या राणीचे मूळ नाव मैनाकिनी, पण ती पद्मिनी व किलोतळा या अन्य दोन नावांनीही प्रख्यात होती. ती पूर्वी सिंहलद्वीपीत राहत असे. तेथे स्त्रियांमध्ये तीच सर्वाधिक सुंदर असल्याने तिला पद्मिनी असे नाव पडले. एके दिवशी स्नान करून ती गच्चीवर गेली आणि उभ्या उभ्याच आपले केस विंचरू लागली. त्यावेळी सहजगत्या तिचे लक्ष आकाशाकडे गेले. योगायोगाने त्याचवेळी उपरिचर वसू विमानातून कुठेतरी जात होते. त्यावेळी अंगावरील वस्त्र वाऱ्याने बाजूला झाल्याने त्यांचे शरीर तिच्या दृष्टीस पडले. तो वेंधळेपणा पाहून ती खदाखदा हसली. ते चमत्कारिक हसणे त्यांनी ऐकले आणि ती का हसली हे त्यांच्या लक्षात आले. तेव्हा ते भयंकर संतापले आणि तिला शाप दिला. म्हणाले, हे पापिनी, तू व्यभिचारिणी आहेस. मला पाहून तुझ्या मनात कामविकार उत्पन्न झाला, म्हणून मला आकर्षित करण्यासाठी अशी निर्लज्ज हसतेस. या माझ्या अपमानाची शिक्षा म्हणून तू स्थानभ्रष्ट होशील आणि स्त्रीराज्यात जाऊन पडशील. येथे तुला पुरुषाचे दर्शनही होणार नाही. हे ऐकून ती भयभीत झाली. तिने क्षमायाचना करून त्यांच्याकडे उशाप मागितला. तेव्हा ते महातपस्वी वसू म्हणाले, स्त्री राज्यात सध्या किलोतळा नावाची राणी आहे. तिला अंतकाळ जवळ आला आहे. तेथे गेल्यावर तूच त्या राज्याची स्वामिनी होशील. आज मला पाहून तुझ्या मनात जी इच्छा उत्पन्न झाली ती तुझी इच्छा माझे पुत्र मच्छिंद्रनाथ पूर्ण करतील. त्यांच्यापासून तुला मीननाथ नावाचे पुत्र होईल. ते मोठे झाल्यावर मच्छिंद्र निघून जातील, मग तूही स्वर्गात येशील. हे ऐकून तिच्या मनावरचे दडपण दूर झाले. ती म्हणाली, श्री राज्यात सर्व स्त्रियाच कशा? त्यांना संतती कशी होते? ते म्हणाले, वायुपुत्र मारुती ऊर्ध्वरेता आहे. ते तेथे येऊन भूपकार करतात. त्या भूपकारांमुळे तेथील स्त्रियांना गर्भधारणा होते. स्त्री गर्भ असेल तर तो वाढतो, पुरुष गर्भ असल्यास गळून जातो. याशिवाय कोणत्याही पुरुषाने तिथे प्रवेश केल्यास त्या भूपकारामुळे तो मरण पावतो.
त्यावर शंका आली म्हणून तिने विचारले, मग मच्छिंद्रनाथ तेथे कसे येतील आणि आले तरी जिवंत कसे राहतील? ते म्हणाले, तू राणी झाल्यावर मारुतींची आराधना करून त्यांना प्रसन्न करून घे. ते वर मागण्यास सांगतील तेव्हा त्यांच्याच अंगसंगाची मागणी कर. त्यामुळे ते संकटात पडतील आणि स्वतःची सुटका करून घेण्यासाठी मच्छिंद्रांना घेऊन येतील. ती म्हणाली, महाराज, मला एक शंका आहे. आपण म्हणता त्याप्रमाणे मी मारुतींकडे अंगसंग मागितला आणि त्यांच्याही मनात माझ्याबद्दल विषय वासना निर्माण झाली तर? ते म्हणाले, त्यांच्याबद्दल व्यर्थ संशय घेऊ नकोस. श्रीरामांचे दास असलेले ते महाकपी त्यांच्या ब्रह्मचर्याबद्दल तिन्ही लोकांत प्रसन्न आहेत. त्यानंतर उपरिचर वसू आपल्या मार्गाने निघून गेले. कालांतराने काही अपूर्व घटना घडून पद्मिनी श्रीराज्यात गेली. पुढे भटकत भटकत शृंगमुरुडास गेली. तेथे एका चांभारणीच्या ओट्यावर बसली. तिने तिची चौकशी केली आणि तिला प्रेमपूर्वक आपल्याच घरी ठेवून घेतली. तेथे ती स्वयंपाकादी गृहकृत्ये सांभाळून तिला तिच्या व्यवसायात जमेल तशी मदत करू लागली. काही दिवसांनी श्रीराज्याच्या किलतेळा नामक वृद्ध राणीने आपल्यानंतर राजगादीवर कोणाला बसवावे या संदर्भात मंत्र्याशी विचारविमर्श केला. त्यात एका हत्तीणीच्या सोंडेत माळ देऊन तिला नगरातून फिरवावे आणि ती जिच्या गळ्यात माळ घालेल तिला वारस नियुक्त करावे असे ठरले. त्यानुसार नगरात दवंडी पिटण्यात आली आणि ठरलेल्या सुमुहूर्तावर शृंगारलेल्या हत्तीणीच्या सोंडेत पुष्पमाला देऊन तिला नगरातून फिरवण्यात आले. तिने पद्मिनीलाच माळ घातली. तेव्हा नगरवासियांनी थाटात मिरवणूक काढली. तिला राजवाड्यात नेले व राजसिंहासनावर बसवले. अशा प्रकारे राज्यप्राप्तीनंतर पद्मिनीने पूर्वीच्या राणीचेच किलोतळा हे नाव धारण केले. मैनाकिनी हे तिच्या मात्यापित्यांनी ठेवलेले नाव होते. असा आहे मैनाकिनीच्या नावाचा आणि तिच्या राणी होण्याचा पूर्व वृत्तांत. पुढे तिने घोर तपाचरणाने मारुतींना वचनबद्ध केले. त्यांनी मच्छिंद्रांना तेथे आणले. त्यांच्यापासून तिला मीननाथ झाली. आणि आता वसुशापानुसार तिची आणि मच्छिंद्रांची ताटातूट होण्याची घडी निकट आली होती, कारण गोरक्षनाथ श्रीराज्यात येऊन थडकले होते.
चलो मच्छिंदर गोरख आया. इकडे मारुतींनी मैनाकिनीच्या शयनकक्षात जाऊन तिला उठवले आणि म्हणाले, राज्ञी, तुला वचन दिल्याप्रमाणे मी मच्छिंद्रांना येथे आणले. त्यामुळे मी वचनमुक्त झालो आहे आणि तुझ्या सुखात एक विघ्न उपटले आहे. नाथजींचे गोरक्ष नावाचे शिष्य त्यांना येथून नेण्यासाठी आलेले आहेत. ते महासिद्ध आणि प्रतापवंत आहेत. त्यांनी मला धडा शिकवला इतकेच नव्हे तर प्रभू रामचंद्रांचेही ऐकले नाही. त्यांचा निर्धार पक्का आहे. म्हणून ते आल्यावर त्यांना येथेच रमव. ते विषयासक्त नाहीत, म्हणून सेवा चाकरी करून त्यांना प्रसन्न करून घे. सावध राहा, अन्यथा तुमच्या दोघांची ताटातूट निश्चित आहे. ते ऐकून तिला धक्का बसला होता, पण तरीही वरकरणी तसे न दाखवता तिने त्यांना उत्तम आदर सत्कार केला आणि मगच निरोप दिला. आता पुन्हा गोरक्षांकडे वळूया. कलिंगेसमवेत ते शृंगमुरुडास आले. तेथे त्या मंडळीत एका धर्मशाळेत उतरली. भोजन आणि विश्रांती झाल्यावर कलिंगेने राजदरबारी जाऊन मैनाकिनी आणि मच्छिंद्रनाथांची भेट घेतली आणि त्यांना आपला परिचय सांगून म्हणाली, आपण उभयता गुणीजनांचे कौतुक करणारे अशी कीर्ती ऐकून मी इथे आले आहे. आपण ऐश्वर्य आणि औदार्याने श्रेष्ठ आहात, म्हणून मला कला कौशल्य दाखवण्याची संधी दिली तर मोठीच कृपा होईल. तेव्हा तिचे नम्रतापूर्ण भाषण ऐकून नाथजी आणि मैनाकिनीने त्याच रात्री तिच्या नृत्य गायनाचे आयोजन केले. तिला सन्मानाने तिच्या बिऱ्हाडात पाठवले. रात्र होताच राणीच्या आदेशावरून सभामंडप सजवण्यात आला. कलिंगा आणि तिच्या सख्यांनीही उत्तम साज शृंगार केला आणि त्या राजवाड्यात जायला निघाल्या. त्यांची तयारी पाहून गोरक्ष कलिंगेला म्हणाला, हे कलावती, मीही तुमच्याबरोबर येतो. मी मृदुंग वाजवून त्या कार्यक्रमात अधिक बहार आणेन. आपल्या कलेचे कौशल्य पाहून राणी खुश झाली तर मोठे बक्षीस देईन. तेव्हा ती म्हणाली, तुमचे म्हणणे बरोबर आहे, पण तुम्ही पुरुष आहात, तुम्हाला तेथे प्रवेश कसा मिळणार? ते म्हणाले, त्यात काय एवढे, मी स्त्री रूपात येतो. ती युक्ती तिलाही पटली. तेव्हा त्यांनी तिच्याकडून स्त्रियांची वस्त्रभूषणे मागवून घेतली आणि अल्पावधीतच असे काही वेषांतर केले की त्यांचे स्त्रीरूप पालटून पाहून सर्वजणी त्यांच्याकडे पाहतच राहिल्या. त्या नटवेशाकडे कलिंगेचे तेजही फिके पडले. सर्व तयारी होताच ती मंडळी राज्य दरबारी दाखल झाली.
दरबारी रिवाजाप्रमाणे त्यांचा सन्मान झाल्यावर कलिंगा व तिच्या सख्यांनी वाद्यांचे ताल सूर जुळवले. पुरवडांनी अर्थात गोरक्षांनीही मृदंग सज्ज केला. त्यावेळी त्यांचे अप्रतिम सौंदर्य पाहून उपस्थित मंडळी आश्चर्याने थक्क झाली होती आणि त्यांची कला पाहण्यासाठी उत्सुक होती. मच्छिंद्रनाथ मैनाकिनी व मीननाथांसह मुख्य आसनावर बसले होते आणि मानकरी स्त्रिया उत्तम वस्त्रालंकार घालून त्यांच्या दोन्ही बाजूंना विराजमान झाल्या होत्या. त्यावेळी आपल्या गुरूंच्या दर्शनाने गोरक्षांना धन्य धन्य वाटले. सर्व सिद्धता होताच त्यांनी नाथजींचा मनोमन नमस्कार केला आणि मृदंगावर अशी काही थाप दिली की ऐकणारे क्षणार्धात तल्लीन झाले. त्या कार्यक्रमात मृदंगाच्या कौशल्याने, सजिंद्यांच्या संगतीने आणि कलिंगेच्या नृत्याने इतकी रंगत आली की आनंदाने बेहोश झालेला श्रोतावृंद वारंवार टाळ्या वाजवून वा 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 अशी शाबासकी देऊ लागला. गोरक्षांची मृदंग विद्या त्यावेळी अत्युच्च शिखरावर होती. त्या सुरावटीवर मच्छिंद्रनाथ इतके तल्लीन झाले की त्यांनी आपल्या अंगावरचे उंची वस्त्र त्या मृदंगमनीस बहाल केले. त्या समयी कलिंगा जरी संचार झाल्यासारखी नाचत होती तरी तिच्या कौशल्यापेक्षा त्यांना पुरवंडाच्या मृदंगाचेच भुरळ घातली होती. आणि हळूहळू गोरक्षांनी आपले हस्तलाघव दाखवायला सुरुवात केली. तालासुरात वाजवता वाजवता त्यांच्या मृदंगातून अचानक चलो मच्छिंदर गोरख आया, चलो मच्छिंदर गोरख आया असा ध्वनी उमटू लागला. हे बोल सर्वांनाच स्पष्ट ऐकू येत होते. तो पुकार ऐकून मच्छिंद्र कमालीचे दचकले. त्यांचा चेहरा पडला. मन व्याकुळ झाले. ते ध्वनीचा शोध घेऊ लागले की तो बंद पडत असे. मग काही वेळाने पुन्हा ऐकू येत असे. उपस्थितांनाही त्याचा उगम सापडत नव्हता. तेव्हा चलो मच्छिंदर या ध्वनीने त्यांच्यावर इतका परिणाम झाला की गोरक्ष येथे आलेलेच आहेत या विचारांनी त्यांची पुरती पकड घेतली. काय करावे हेच त्यांना सुचेना. त्यांची अवस्था पाहून मैनाकिनीने त्या अवस्थेचे कारण विचारले. चलो मच्छिंदर गोरख आया असे ऐकू येत आहे. गोरख म्हणजेच गोरक्षनाथ. ते माझे शिष्य असून महातपस्वी आणि जितेंद्रिय आहेत. ते येथे आले असावेत असे मला वाटते आणि तसे झालेच तर मला येथून जावेच लागेल. मग आपल्या सुखाचा नाश होणार यात शंका नाही. ते ऐकून मैनाकिनीला मारुतींची सूचना आठवली आणि वियोगाच्या कल्पनेने तिच्या हृदयात कालवाकालव झाली.
काही वेळाने तो ध्वनी पुरवंडाच्या मृदुंगातून येत आहे असे तिच्या लक्षात आले. म्हणून तिने आपल्या जवळचा मृदंग दिला, पण वादक तेच असल्याने तो ध्वनी पुन्हा पुन्हा ऐकू येऊ लागला. मग तिने पुरवंडाऐवजी आपल्या दरबारी कलावंतनीला मृदंग वाजवण्यास बसवले. तेव्हा कुठे तो आवाज यायचा बंद झाला. त्यावरून मुख्य रहस्य आणि मृदंग वादक स्त्रीतच दडले आहे हे तिने ओळखले. ती जागेवरून उठली आणि तिचा हात धरून तिला एकांतात घेऊन गेली. तेथे तिला गुरूंची शपथ घातली आणि म्हणाली, खरे सांग, तू कोण आहेस? तेव्हा पुरवडेच्या वेशातील गोरक्ष म्हणाले, माते, मी स्त्री नसून पुरुष आहे. माझे नाव गोरक्ष. मी मच्छिंद्रनाथांचा शिष्य आहे. येथे पुरुष रूपात प्रवेश मिळणार नाही म्हणून स्त्री रूपात आलो आहे. हे ऐकून तिने त्यांना नमस्कार केला. त्यांना स्वहस्ते पुरुष वेश घातला आणि त्यांच्या गुरुप्रेमाचे कौतुक करून त्यांना सभा मंडपात घेऊन गेली. त्या समयी त्यांना पाहून उपस्थित सर्वांनाच मोठे आश्चर्य वाटले. पहिल्यांदा मच्छिंद्रांनी त्यांना ओळखलेच नाही, पण राणीने ते गोरक्ष असल्याचे सांगताच त्यांनी पटकन उठून त्यांना मिठीच मारली. त्या भेटीच्या आनंदाचे काय वर्णन करावे. दोघांच्याही डोळ्यात पाणी आले, पण मुखाने शब्द फुटत नव्हते. नाथजींनी मोठ्या आपुलकीने त्यांना आपल्या शेजारी बसवले. कलिंगेला वस्त्रालंकार आणि पुष्कळ द्रव्य देऊन बोळवले. दरबारी मान्यवरांनाही निरोप दिला. गोरक्षांची आपल्यावरील निष्ठा आणि त्यांची प्रेमभक्ती पाहून मच्छिंद्र भारावून गेले. त्यांना किती पाहू, त्यांच्याशी किती बोलू असेच त्यांना झाले. त्यांनी बद्रिकाश्रमापासूनचे सर्व वृत्त सांगितले. तेव्हा त्यांनीही तपश्चर्येपासून ते गुरु शोधार्थ त्यांनी केलेली पायपीट आदी सर्व वृत्तांत सविस्तर सांगितला आणि म्हणाले, गुरुदेव, आज तुमच्या दर्शनाने माझे सर्व श्रम सार्थकी लागले आहे. आज तुम्हाला सोडून मी कुठेही जाणार नाही. ते ऐकून नाथजींनी त्यांना दृढ आलिंगन दिले आणि मारुतींच्या बोलण्यात फसल्यामुळे त्या गुरु शिष्यांची कशी ताटातूट झाली ती सर्व हकीकत निवेदन केली. मग आपले मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले, गोरक्ष, मी येथे आलो तरी तुम्हाला कधीही विसरलो नाही. जेवायला बसलो की हटकून तुमची आठवण यायची. तुमच्या विचारांनी मन बेचैन व्हायचे. तुम्हाला टाकून आल्याबद्दल मी स्वतःला महापातकी समजत होतो. बोलता बोलता त्यांचा कंठ दाटून आला. गोरक्षांचे हृदय भरून आले. मग ते दोघे पाकशाळेत गेले. तेथे एकाच ताटात जेवले. रात्री एकाच मंचकावर झोपले. सकाळीही त्यांचा सुखसंवाद चालूच होता. नित्यकर्म आटपून मच्छिंद्र आपल्या दोन्ही मुलांसह राजसभेत गेले. सिंहासनावर बसल्यावर त्यांनी मीननाथ आणि गोरक्षांना आपल्या मांडीवर बसवले. ते दृश्य पाहून मैनाकिनी हेलावली. त्यावेळी तिला गोरक्ष इथेच राहतील तर फार बरे होईल असे प्रकर्षाने वाटू लागले. अध्याय 20वा समाप्त. 20वा अध्याय ऐकल्याने वेड नाहीसे होऊन प्रपंच नीट होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.